बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोठी बातमी, 27 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू, याद्या मिळाल्या, या गोष्टींची तपासणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या योजनेत आतापर्यंत 42 लाखावर महिला अपात्र ठरल्या आहेत. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील 26,34,000 महिला आहेत, त्यांची यादी प्रत्येक जिल्ह्यांना देण्यात आली आहे. या महिला लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकामार्फत पडताळणी सुरू करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी या योजनेची सुरुवात झाली होती. महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला. राज्यभरातून तब्बल 2 कोटी 59 लाख महिलांनी अर्ज केले होते. या महिलांना लाभ देण्यासाठी दरवर्षी 54,000 कोटी रुपये खर्च करावे लागतील, असे सुरुवातीला स्पष्ट करण्यात आले होते. 2025-26च्या अर्थसंकल्पात या योजनेसाठी 36,000 कोटींची तरतूद करण्यात आली होती. विधानसभा निवडणुकीनंतर मात्र योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी सुरू करण्यात आली.